हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका nasheebvan या मालिकेच्या आजच्या मंगळवार चार नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. गिरिजाच्या बाबांच्या ऑपरेशनसाठी रुद्रप्रतापने दहा लाख रुपयांची मदत केली, पण त्याच वेळेस नागेश्वर आणि उर्वशी पोहोचले आणि त्यांनी गिरिजाला सांगितलं की हा प्रभास नाहीये तर हा rudrapratap नागेश्वर घोरपडे. rudrapratap हा नागेश्वरचा मुलगा आहे. हे ऐकून गिरिजाला मोठा धक्काच बसला, कारण आजपर्यंत रुद्रने स्वतःची ओळख प्रभास म्हणून सांगितली होती. रुद्र आपल्याशी खोटं बोललाय, त्यामुळे girija खूप चिडली आणि तिने चक्क रुद्रने दिलेला दहा लाख रुपयांचा चेक फाडून फेकून दिला आणि तू खोटारडा आहे असं सुद्धा त्याला म्हणाली. मग आता girija आणि रुद्रच्या नात्याचं पुढे काय होईल हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रुद्र गिरिजाच्या घरी पोहोचतो. त्याला पाहून दत्तू खूप चिडतो आणि विचारतो, तुम्ही येथे कशाला आलाय? रुद्र सांगतो, मी गिरिजाला भेटायला आलोय, मला गिरिजाशी बोलायचंय. तर दत्तू चक्क त्याच्यासमोर हात जोडतो आणि म्हणतो, आता आम्हाला आमच्या हालतावर सोडून द्या. काल इथे जे काही घडलं ते अजून आमच्या लक्षात आहे, आम्ही त्यातून अजून सावरलेलो नाहीये, त्यामुळे गिरिजाशी काहीही बोलू नका. तेव्हा रुद्र दत्तूची माफी मागतो की माझं चुकलं, मी माफी मागायला आलोय, एकदा मला गिरिजाशी बोलू द्या. पण दत्तू म्हणतो, नका तिच्याशी बोलू, ती सगळं विसरण्याचा प्रयत्न करते, पण तुम्ही जर तिला भेटला तर तिला सगळ्या गोष्टी आठवतील, त्यामुळे तुम्ही तिला नका भेटू. रुद्रला खूप वाईट वाटतं. आता गिरिजाला कसं भेटायचं हेच त्याला कळत नाही. दत्तू म्हणतो, तुम्ही जा, मी अजून हात जोडले, आता पाया पडू का? असं म्हणून तो चक्क रुद्रच्या पाया पडू लागतो. रुद्र म्हणतो, जातोय मी, आणि तो तेथून निघून जातो. दुसरीकडे वासंती मंदिराजवळ प्रभासला भेटायला येत असते आणि तिच्या मागावर नागेश्वरने आपले गुंड पाठवलेले असतात. हे गुंड नागेश्वरला कॉल करतात आणि सांगतात की साहेब, आम्ही ताईच्या मागे मागेच आहोत. नागेश्वर म्हणतो, ती त्या प्रभासलाच भेटायला चाललीये, एकदा का त्या दोघांची भेट झाली आम्हाला त्यांचा फोटो पाठवायचा आणि ते कोठे भेटलेत हे सुद्धा कळवायचं. गुंड हो म्हणतात. नागेश्वर फोन कट करतो आणि आज प्रभासचं काही खरं नाही असा तो विचार करू लागतो. इकडे प्रभास मंदिराच्या मागच्या बाजूला येऊन उभा राहिलेला असतो. त्याच वेळेस वासंती तेथे येते, पण तिला संशय येतो की आपल्या मागावर नागेश्वरने गुंड पाठवले आहेत, प्रभासचा जीव धोक्यात आहे अशी भीती तिला वाटते. ती मंदिराजवळ येते आणि प्रभासला हाक मारते. प्रभास पुढे येणार इतक्यात girija तेथे येते आणि वासंतीला पाहून ती मावशी अशी हाक मारते. वासंती म्हणते, तू येथे कशी? तर girija सांगते, मी येथे जवळच राहते, तुम्ही येथे आलात का मंदिरात दर्शन घेण्यासाठी? वासंती काही सांगणार इतक्यात प्रभास पुढे येतो. girija विचारते, तुम्ही येथे काय करताय प्रभाकर काका, तुम्ही घरी का नाही आहात, तुमचा जीव धोक्यात आहे ना? तर प्रभास सांगतो, मी माझ्या बहिणीला भेटायला आलोय. girija विचारते, कोण तुमची बहीण? प्रभास म्हणतो, ही वासंती अक्का. गिरिजाला मोठा धक्काच बसतो. ती विचारते, ही तुमची बहीण आहे का? नागेश्वर साहेबांना हे माहितीये का?
तर प्रभास म्हणतो, नाही नाही, त्यांना काहीच माहीत नाही, माझा जीव धोक्यात आहे तसा तिचाही जीव धोक्यात जाईल, त्यामुळे तू सुद्धा तिला काहीच सांगू नको जे मी तुला काही सांगितलंय. girija म्हणते, ठीक आहे काका. आणि हे दोघेही वासंती जवळ येतात. गिरिजाला पाहून वासंती खूप खुश होते. तेव्हा girija वासंतीची चौकशी करू लागते की तुम्ही बऱ्या आहात ना. या दोघींचं बोलणं होत असतं, पण प्रभासला मात्र त्रास होत असतो, त्याला हात खूप दुखत असतो. तेव्हा प्रभास गिरिजाला म्हणतो, तू आता घरी जा, मोनू तुझी वाट पाहत असेल ना, आज भाऊबीज आहे. ती विचारते, काका तुम्ही कधी येणार? प्रभास म्हणतो, मी येतो, तू जा. तेव्हा girija ही वासंतीला काळजी घ्यायला सांगते आणि तेथून निघून जाते. वासंती प्रभासला विचारते, तुम्हाला girija कशी माहितीये आणि तुम्ही तिला काय सांगितलंय? प्रभास सांगतो, मी तिला काही जास्त सांगितलेलं नाहीये, नाहीतर तिचा जीव सुद्धा धोक्यात येईल. तिनेच मला वाचवलं होतं आणि स्वतःच्या घरात ठेवलंय. वासंती म्हणते, खरंच ती किती चांगली मुलगी आहे, नेहमी मला मदत करते आणि आता तर माझ्या भावाला तिने घरात ठेवलंय. आणि तुम्हाला काही त्रास होतोय का? प्रभास सांगतो, हो, सकाळपासून माझा हात खूप दुखतोय, हाताला खूप मुंग्या येत आहे आणि चक्कर सुद्धा येते. वासंती म्हणते, तुम्ही जास्त वेळ इथे थांबू नका, आपण भाऊबीज साजरी करूया, मी तुम्हाला ओवाळते आणि मग तुम्ही घरी जा. पण त्याच वेळेस नागेश्वरचे गुंड या दोघांचे फोटो काढतात आणि नागेश्वरला पाठवतात. नागेश्वर उर्वशीजवळ येतो आणि म्हणतो, दीदी तुम्ही म्हणत होता ना मला तुमच्या नवऱ्याची काही काळजी नाहीये, काही घेणं देणं नाहीये, आम्ही त्याला शोधून काढलंय. हे ऐकून उर्वशीला खूप आनंद होतो. नागेश्वर तिला वासंती आणि प्रभासचा फोटो दाखवतो आणि म्हणतो, घरातल्या भेदीनेच मला या रावणापर्यंत पोहोचवलंय आणि आता मी त्याला सोडणार नाही, ना वासंतीला सोडणार ना या प्रभासला सोडणार, वासंतीला सुद्धा चांगलीच अद्दल घडवणार. ती माझ्याशी खोटं बोलली ना, मला फसवलंय ना, याचं फळ तिला मिळणारच. तर उर्वशी म्हणते, त्या प्रभासला तर मी त्याची लायकी दाखवूनच देणार आहे, पण तुझ्या बायकोला सुद्धा दाखवते की तिला नेहमी लायकीत कसं राहायचं ते. आणि ती खूप खुश होते. इकडे वासंती आणि प्रभास हे दोघे भाऊबीज साजरी करू लागतात. वासंती सांगते, मला घरातून घाईगडबडीत निघावं लागलं ना, त्यामुळे जास्त काही आणता आलं नाही, पण देवीचा हा दिवा आणि कुंकू आहे ना, यानेच आपण भाऊबीज साजरी करूया. तर घरी मोनू सुद्धा भाऊबीजेसाठी बसलेला असतो. तो म्हणतो, ए तायडे लवकर ये, मला ओवाळ, मला माझ्या मित्राकडे जायचंय फटाके फोडण्यासाठी. girija विचारते, फटाके कोणी दुपारी फोडतं का? तर मोनू म्हणतो, माझ्याकडे टिकले आहेत ना मागच्या वर्षीच्या ठेवलेल्या, मी त्याच फोडणार आहे आणि रात्री माझा मित्र मला फटाके देणार आहे. girija मोनूला ओवाळते. मोनू तिच्या पाया पडतो आणि गिरिजाच त्याला शंभर रुपये देते. मोनू विचारतं, हे पैसे तुला कुठून भेटले? girija सांगते, मी त्या ताईचा ड्रेस शिवून दिला ना, त्यांनी मला दिले आहेत. मोनू खूप खुश होतो. तर इकडे वासंती प्रभासला ओवाळते. प्रभास तिला म्हणतो, अक्का माझ्याकडे तुला ओवाळणी द्यायला काहीच नाहीये, माझ्याकडे एक रुपयाही नाहीये. वासंती म्हणते, दादा तुम्ही असं का बोलताय, मला तुमच्याकडून कोणतीही अपेक्षा नाहीये, तुम्ही फक्त देवकी आणि अंगदच्या मुलीला शोधून काढा, या संपत्तीचा खरा वारसदार तुम्ही घेऊन या आणि तीच माझ्यासाठी मोठी ओवाळणी असेल.
प्रभास म्हणतो, वचन दिलं मी तुला अक्का, नक्कीच मी त्या वारसदाराला शोधून काढणार आणि त्याला येथे घेऊन येणार. पण त्याच वेळेस नागेश्वर तेथे येतो आणि म्हणतो, देणार देणार, पण तू नाही तर मी माझ्या बहिणीला ओवाळणी देणार, तुला माझ्या बहिणीच्या ओवाळणीच्या ताटात नेऊन फेकणार. नागेश्वरला पाहून वासंती आणि प्रभास या दोघांना जबर धक्काच बसतो. नागेश्वर बरोबर सुभानराव आणि त्याचे गुंड सुद्धा आलेले असतात. हे सगळे एखाद्या वाघासारखे प्रभासकडे पाहत असतात. प्रभासला खाऊ की गिळू त्यांना असं झालेलं असतं. वासंती आणि प्रभास खूप घाबरतात. तर इकडे मोनू गिरिजाला म्हणतो, तूच मला ओवाळणी दिली, पण मी भाऊ आहे ना, मी तुला ओवाळणी द्यायला पाहिजे. असं म्हणून तो चक्क आपल्या खिशातून नोटांचा बंडल काढतो आणि पाचशे रुपये ओवाळणी म्हणून तिच्या ताटात ठेवतो. गिरिजाला जबर धक्काच बसतो. ती विचारते, मोनू तुझ्याकडून एवढे पैसे कुठून आले? तर मोनू सांगतो, मला तुला ओवाळणी द्यायची होती ना, म्हणून देवानेच मला हे पैसे दिले. गिरिजाला काहीच समजत नाही. मोनू तिला आठवण करून देतो की काल प्रभाकर काकाने तुला जे पैसे दिले होते तू ते मला दिले होते आणि देवघरात ठेवायला सांगितले होते आणि देवाने ते पैसे आपल्या बापासून वाचवले, नाहीतर तो ढोसून आला असता दारू, म्हणून हे पैसे मला देवाने दिले आणि मग मी तुला दिले. girija म्हणते, मोठा शहाणा, मी दिलेले पैसे मला देतोय आणि सांगतोय की ओवाळणी दिलीये. तर मोनू म्हणतो, हो ते माझेच पैसे आणि आता ते पैसे मला परत दे. girija विचारते, मोनू असं का करतोय, दिलेली ओवाळणी परत घेत नाही. मोनू म्हणतो, नाही नाही ते पैसे परत दे. असं म्हणून तो ताटातली ओवाळणी परत घेतो आणि जो पिगी बँक असतो त्याच्यामध्ये हे पैसे टाकतो आणि म्हणतो, तायडे आता हे पैसे साठवायचे आणि सगुणा मावशीचं सगळं कर्ज फेडायचं, म्हणजे आपण याच घरात राहू. girija मनातल्या मनात विचार करते, अरे बाळा एवढ्याशा पैशाने डोंगरा एवढं कर्ज कसं फेडणार, पण तुझी भावना महत्वाची आहे आणि मला त्याचा आनंद झालाय. किती हुशार आहेस तू इतक्या लहान वयात. आपल्या बाबांना हे समजलं असतं तर आज आपली ही अवस्था नसती, असा विचार ती करू लागते. तर इकडे नागेश्वर हा प्रभास जवळ येतो आणि म्हणतो, माझ्या बहिणीचा लाडका नवरा आहे तू आणि मी तिला वचन दिलंय की आज तुझीच ओवाळणी मी तिला देणार आणि तू माझ्या हाती लागला आणि तुला पकडून देण्यासाठी वासंतीने तुझ्या अक्कानेच मला मदत केली आहे. प्रभासला मोठा धक्काच बसतो आणि तो विचारतो, अक्का तू? वासंती म्हणते, नाही प्रभास दादा. तर नागेश्वर चिडून म्हणतो, तुम्ही तर गप्पच बसा, एक शब्दही बोलू नका, तुम्ही घरी चला, मग तुम्हाला दाखवतो की तुम्ही किती मोठा गुन्हा केलाय. वासंती गप्प बसते. प्रभास सुद्धा चांगलाच घाबरलेला असतो. नागेश्वर प्रभासला काही करणार इतक्यात तेथे गावातील माणूस येतो आणि म्हणतो, अरे नागेश्वर साहेब, तुम्ही आमच्या वाडीत आलात, अहो भाग्य आमचं. दुसरा एक गावकरी तेथे येतो, तो सुद्धा नागेश्वरचे नमस्कार करतो. वासंतीला समजतं की नागेश्वरला प्रभासपेक्षा स्वतःची इज्जत प्यारी आहे आणि तो गावातील लोकांसमोर प्रभासला काहीच नाही करणार. आणि ती चक्क प्रभासला इशारा करते की तुम्ही इथून पळून जा आणि आजूबाजूच्या सगळ्या गावकऱ्यांना बोलवते, ओ ताई, ओ अक्का, ओ आजी, या नागेश्वर साहेब तुमच्या वाडीत आले आहेत.
नागेश्वर खूप चिडतो आणि म्हणतो, गप्प बसा, सगळ्यांना कशाला बोलवताय? पण वासंती काहीच ऐकत नाही. हळूहळू मंदिराच्या आजूबाजूचे सगळे लोक तेथे जमतात. नागेश्वर साहेब तुम्ही आले, नमस्कार, आमचं मोठं भाग्य, असं म्हणून ते नागेश्वरला नमस्कार करतात. नागेश्वर सुद्धा त्यांना नमस्कार करतो. प्रभास या संधीचा फायदा उचलून तेथून पळून जाऊ लागतो. पण नागेश्वर त्याचा हात पकडतो, त्याच्या खांद्याला पकडतो आणि जोरात दाबतो. प्रभासला त्रास होऊ लागतो. तेवढ्यात मंदिराचे गुरुजी तेथे येतात आणि म्हणतात, अरे नागेश्वर साहेब, तुम्ही आज आमच्या मंदिरात आलात, अहो भाग्य आमचं, आज तुम्ही सपत्नीक येथे आला आहात, तर तुम्ही देवीची पूजा करा. नागेश्वर काही बोलणार तर वासंती म्हणते, हो हो, आम्ही तर पूजा करण्यासाठीच येथे आलोय. नागेश्वरचा नाईलाज होतो, त्याला काहीच बोलता येत नाही आणि या संधीचा फायदा घेऊन प्रभास तिथून पळून जाऊ लागतो. पण सुभानराव त्याला पकडतो. तर वासंती म्हणते, अहो सुभानराव, तुम्ही सुद्धा या ना, तुम्ही सुद्धा पूजा करा. नागेश्वर त्याला इशारा करतो. सुभानराव प्रभासला सोडून देतो. प्रभास पळतो, पण नागेश्वर आपल्या गुंडांना त्याच्या मागावर पाठवतो. गुरुजी या दोघांना पूजा करायला सांगतात. नागेश्वर आणि वासंती दोघे पूजा करत असतात. नागेश्वरला वासंतीचा खूप राग आलेला असतो. तर प्रभासला पळून जायची संधी मिळाली म्हणून वासंतीला बरं वाटतं. सुभानरावाचा सुद्धा नाईलाज होतो. सगळेजण आरती करू लागतात. तर इकडे दत्तू त्याच्या मित्राकडे आलेला असतो आणि म्हणतो, मला पैशांची खूप गरज आहे, मला काम दे. तर हा माणूस म्हणतो, नाही बाबा, मागच्या वेळेस तुला पैसे दिले तर तुझ्या पोरीने मला किती सुनावलं, मी तुला नाही पैसे देणार. दत्तू म्हणतो, अरे बाबा, तुझ्याकडे पैसे कोण मागतंय, मला काम दे, कामाचे पैसे दे, माझी पोरगी तुला काहीच नाही बोलणार. हा माणूस काही बोलणार इतक्यात प्रभास तेथे धावत पळत येतो. अरे दत्तू, मला वाचव, माझा जीव धोक्यात आहे, ते गुंड माझ्या मागे लागलेत. दत्तू म्हणतो, प्रभास तू पळून जा इथून, मी त्यांना थांबवून धरतो. असं म्हणून दत्तू चक्क या गुंडांशी दोन हात करू लागतो. या गुंडांना तो दोन फाईट मारतो, पण गुंड खूप चिडतात आणि दत्तूच्या जोरात पोटात बुक्की मारतात. दत्तूच्या तोंडातून रक्त येऊ लागतं. दत्तूचा हा मित्र चांगलाच घाबरतो आणि तेथून पळून जातो. गुंड खूप चिडतात आणि दत्तूच्या डोक्यामध्ये मोठा दगड घालतात आणि दत्तू खाली कोसळतो. त्याच्या डोक्यातून रक्त वाहू लागतं. इकडे देवीची आरती सुरूच असते. नागेश्वर हा वासंतीला म्हणतो, तुम्हाला काय वाटलं, या गावातील लोकांमध्ये मला अडकून ठेवलं म्हणून तुमचा लाडका भाऊ पळून जाईल का? त्याच्या मागे मी माझ्या गुंडांना पाठवलंय, तो कोठेच वाचून जाऊ शकत नाही. मी त्याला पकडणार आणि संपवणार आणि यातील एकही गोष्ट चिरंजीवांना सांगायची नाही, नाहीतर त्यांचा जीव घ्यायला सुद्धा मी मागे पुढे पाहणार नाही, हे लक्षात ठेवा. हे ऐकून वासंती चांगलीच घाबरते. तर दत्तूचा मित्र गिरिजाच्या घरी पोहोचतो आणि तिला सांगतो, girija लवकर जा तिकडे, तुझ्या बाबांना ते गुंड मारताय. हे ऐकून girija आणि मोनूला धक्काच बसतो. girija विचारते, माझ्या बाबांना कोण मारतंय? हा सांगतो, मला ते नाही माहीत, तू लवकर जा. girija आणि मोनू तिकडे धावपळ करू लागतात.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की girija आणि मोनू कसे बसे दत्तूला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतील. दत्तूच्या डोक्यात मोठी जखम झालेली असेल, खूप रक्त वाहून गेलेलं असेल. डॉक्टर गिरिजाला सांगणार की जर दत्तूचा जीव वाचवायचा असेल तर कमीत कमी दहा ते बारा लाख रुपये लागतील, ऑपरेशन करावं लागेल. गिरिजाला मोठा धक्काच बसेल आणि एवढ्या पैशांची व्यवस्था कशी करायची हा प्रश्न तिला पडणार. पण त्याच वेळेस rudrapratap तेथे येईल आणि तो गिरिजाला दहा लाख रुपयांचा चेक देईल आणि म्हणेल, तुमच्या बाबांचं ऑपरेशन करून घ्या. पण त्याच वेळेस रुद्रप्रतापचे वडील नागेश्वर आणि उर्वशी तेथे येणार आणि ते गिरिजाला सांगतील की हा rudrapratap नागेश्वर घोरपडे, नागेश्वर साहेबांचा मुलगा आहे. हे ऐकून गिरिजाला मोठा धक्काच बसेल, कारण आजपर्यंत rudrapratap तिच्यासाठी प्रभास होता आणि रुद्रप्रतापने आपली खरी ओळख लपवली, तो आपल्याशी खोटं बोलला, त्यामुळे ती खूप चिडणार आणि चक्क रुद्रप्रतापचा चेक त्याच्या समोरच फाडणार आणि त्याच्या चेहऱ्यावर फेकून मारणार आणि म्हणेल की अशा खोटारड्या माणसाकडून मला कोणतीही मदत नकोय आणि आजनंतर मला तुझा चेहराही पाहायचा नाहीये. तिला आठवेल की सगुना मावशी म्हणाली होती की घोरपडे कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीशी संबंध ठेवू नको, ते खोटारडे आहेत, फसवे आहेत आणि रुद्रप्रतापने आपल्याला फसवलं असं तिला वाटणार, त्यामुळे ती खूप दुःखी होईल. म्हणजे आता एकूणच गिरिजासाठी इकडे आड आणि तिकडे विहीर आहे. ती रुद्रप्रतापची मदतही घेऊ शकत नाही आणि बाबांना वाचवण्यासाठी तिला पैशांची गरज सुद्धा आहे आणि rudrapratap सुद्धा खूप दुःखी होईल, कारण त्याची एक छोटीशी चेष्टा त्याच्या आणि गिरिजाच्या नात्यामध्ये एक मोठी दरी निर्माण करून गेली आहे. मग आता girija आणि दत्तूचं काय होणार? दत्तूचा जीव वाचणार का? rudrapratap गिरिजाला समजावू शकेल का? आपली बाजू पटवून देऊ शकेल का? हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत nasheebvan या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.